नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शासनाने आपले सरकार देण्याचं काम चालू केलेलं आहे आणि मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये हे आपले सरकार सेवा केंद्र भेटणार आहे. मग तिथे ग्रामपंचायत असो, नगरपंचायत असो, नगर परिषद असो, नगरपालिका असो की महानगरपालिका असो, लोकसंख्येनुसार हे आपले सरकार सेवा केंद्र देण्यात येणार आहे आणि त्यासाठी अर्ज भरणे सुद्धा चालू झालेले आहे. आणि मित्रांनो, आज आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून यासाठी अर्ज कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत आणि अर्ज कसा भरणार आहोत, त्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत, त्यासाठी पात्रता काय असावी लागणार आहे, या संबंधीची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या MahaMarathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती प्रत्येक आपल्या मित्रापर्यंत, नातलागापर्यंत शेअर करायला विसरू नका. आता मित्रांनो, आजकाल महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याच गावात जर आपल्याला एक चांगला रोजगार मिळत असेल तर त्यासाठी हे आपले सरकार सेवा केंद्र घेणं खूप चांगली बाब आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की आजकाल प्रत्येक गोष्ट ही ऑनलाईन झालेली आहे. म्हणजे आपल्याला काहीही करायचं झालं तर ऑनलाईन करावं लागतं. म्हणजे आपल्याला जर पैसेही काढायचे असतील तर आपल्याला नेट बँकिंग किंवा फोन पे, गुगल पे किंवा कुठंतरी आपल्याला eKYC म्हणजे आपला थंब देऊन, अंगठा देऊन हे पैसे काढावे लागतात. मग ही जर सेवा आपण आपल्या गावात देऊ शकलो तर एकतर गावाची सेवा होईल आणि त्या माध्यमातून एक आपल्याला चांगला रोजगार मिळेल. त्यानंतर आहे पीक विमा. पीक विमा सुद्धा या माध्यमातून भरता येतो. आपल्याला इन्शुरन्स सुद्धा या माध्यमातून काढता येतो किंवा शेतकऱ्यांना जे अनुदान येत असतं, अतिवृष्टी अनुदान असेल, दुष्काळी अनुदान असेल, तर या गोष्टींची सुद्धा KYC या माध्यमातून करता येते. म्हणजे हे आपले सरकार सेवा केंद्र हे म्हणजे असे बहुउपयोगी असं आहे. त्यामुळे प्रत्येकानं यासाठी अप्लाय केला पाहिजे. लोकसंख्येनुसार हे मिळणार आहेत. जिथं 5000 लोकसंख्या ज्या ग्रामपंचायतची असेल तिथं हे 2 आपले सरकार सेवा केंद्र दिले जाणार आहेत. आता त्या प्रमाणात हे मिळणार असल्यामुळे आपण प्रत्येकानं हे अप्लाय केलं पाहिजे, कारण या माध्यमातून एक आपल्याला चांगला रोजगार मिळणार आहे आणि आजकाल सर्व गोष्टी या ऑनलाईन झालेल्या आहेत. त्यामुळे आज आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्या संबंधीची माहिती बघणार आहोत. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला कम्प्युटरच्या स्क्रीनवरच दाखवतो की यासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्र कोणती लागणार, यासाठी पात्रता काय असणार, अशी सर्व माहिती आपण बघणार आहोत.
तर मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांसाठी अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती बघणारच आहोत, पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रायगड जिल्ह्यासाठी अर्ज कसा करायचा ही माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण raigad.gov.in या वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला इथं बघायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर वर्तमान अद्यतने असं जे दिसतंय, इथं आपल्याला ऑनलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज लिंक, ऑफलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज असे दोन प्रकारचे ऑप्शन दिसतात. मित्रांनो, जर आपल्याला आपल्या घरून घर बसल्या अर्ज करायचा असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने करू शकता आणि जर आपल्याला ऑफिसला नेऊन द्यायचा असेल तर आपण ऑफलाईनसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला अर्ज करायचा म्हणल्यावर या ऑनलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज लिंक यावर क्लिक करायचं. आता येथे क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथं जे ऑप्शन दिसतंय तो आहे गुगल फॉर्म. आणि मित्रांनो, आपल्याला यासाठी आपला जीमेल आपल्या कम्प्युटरवर करत असाल तर कम्प्युटरला लॉग इन असणं गरजेचं आहे किंवा आपण जर समजा मोबाईलवर भरत असाल तर मोबाईलवरून भरू शकता. आता इथं क्लिक करा हे ऑप्शन दिसतंय, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते वेगळ्या लिंकवर घेऊन जाणार आहे आणि तिथं हा अर्ज ओपन होणार आहे. इथं आपले सरकार सेवा केंद्र ॲप्लिकेशन फॉर्म 2025. आता आपला जीमेल IDसुद्धा इथं आपल्याला दिसणार आहे. आता मित्रांनो, या माध्यमातून अर्ज करते वेळेस आपल्याला इथं आपला ईमेल ID टाकणं गरजेचं आहे. ईमेल ID टाकायचा आणि जे अर्ज करायचा तो अर्ज यामध्ये ऑलरेडी त्यांनी टाईप करून दिलेला आहे. आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज प्रति माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय रायगड, विषय नवीन आपले सरकार सेवा केंद्र मिळण्याबाबत, त्यामधील संदर्भ आहे, महोदय आहे आणि त्यासाठी ज्या काही महत्त्वाच्या अटी व शर्ती आहेत तर त्या अटी व शर्तीमध्ये अर्जदाराचे वय किमान 18 वर्षे पूर्ण आवश्यक आहे, अर्जदार किमान 12वी उत्तीर्ण आवश्यक पाहिजे आणि त्याकडे MSCIT कम्प्युटरचं प्रमाणपत्र, असे ज्या काही आहेत त्या बऱ्याच नियम व अटी त्यांच्यात दिलेल्या आहेत. आता मित्रांनो, एवढ्या अटी वाचायच्या म्हणल्यावर आपला खूप मोठा व्हिडिओ होईल, कारण या 35 अटी आहेत. मग या अटी आपल्याला पूर्ण कराव्या लागतील किंवा त्या मान्य आहेत असं करावं लागेल. मग तिथं वरील सर्व अटी व शर्ती मला मान्य आहेत आहे करायचं आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं. आता इथे ईमेल ID टाकणं बंधनकारक आहे. आता मला काही रायगडसाठी अर्ज भरायचा नाही, त्यामुळे मी आपल्याला इथे ईमेल ID टाकू शकत नाही. मात्र तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही अशाप्रमाणे या सर्व नियम व अटी टाकून हे नेक्स्ट करून पुढं मग आपली जी काही माहिती विचारेल त्या पद्धतीनं आपल्याला अर्ज करायचा आहे. अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.